महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, घटनामूर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हा आम्हाला सर्वांना संघटित कसं राहायचं आणि अन्यायाविरुद्ध कसं लढायचं असे शिकवणारे तुम्हा आम्हा सर्वांचे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या डम्पिंग विरोधी स्थानिक पंचक्रोशी संघर्ष समिती अतकवली आणि सर्व या विभागातील गावांच्या वतीने आज आज धरणं आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाला उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके खासदार आदरणीय बाल्यामामा सुरेश म्हात्रे साहेब, आदरणीय आमदार, सर्वांना हवे हवे असे वाटणारे आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब, भिवंडी ग्रामीणचे आमदार आदरणीय शांतारामजी मोरे साहेब, शिवसेना उपनेते आदरणीय ज्योतिताई ठाकरे मॅडम, उपनेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब आणि या संघर्ष समितीचे अध्यक्ष विजयजी पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बसलेले माझ्या बंधू आणि भगिनी, खरं तर आमदार साहेब, भिवंडीच्या वाट्याला फक्त संघर्षच येतोय आणि आंदोलनच येतात. लाईटचा विषय असला का आंदोलन करा, रस्त्याचा विषय असला का आंदोलन करा, आरोग्याचा विषय असला का आंदोलन करा, आपल्या जागा वाचवायच्या असतील तर आंदोलन करा. आणि आंदोलनातच आपला हा भिवंडीचा जन्म झाला असं मला वाटतोय. कारण अनेक वर्ष बघतोय की ह्या भिवंडीच्या वाट्याला फक्त आंदोलनच येतात. खरं तर वाकडे साहेबांनी सांगितलं की ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका आल्या होत्या त्या टायमाला आपल्या माजी पालकमंत्री आणि माजी मुख्यमंत्री यांनी आश्वासन केलं होतं की इथला डम्पिंग ग्राउंड हा मी होऊ देणार नाही, हा इथला डम्पिंग ग्राउंड मी बंद करेन की पुन्हा इथे मी डम्पिंग ग्राउंड होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं होतं. आता तुम्ही तर सरकारतले दोन्ही आमदार इथं उभे आहेत, मग हा फसवा सरकार आहे का असं वाटायला लागलेलं आहे. कारण मतांपुरती फक्त तुम्ही सांगितलं होतं का आमच्या जनतेला की आम्ही हा इथला डम्पिंग ग्राउंड होऊ देणार नाही. आमदार साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, आज तुम्ही दोन्ही आमदार सत्तेत आहात, ही वेळच यायला नाही पाहिजे का आम्हाला इथं संघर्ष करावा लागायला पाहिजे किंवा आम्हाला आंदोलन करावं लागायला पाहिजे. साहेब, हा ठाणे जिल्हा म्हटला तर या ठाणे जिल्ह्यामधून आम्ही, मी तर हक्काने सांगितलं, ठाणे जिल्ह्यामधून आम्ही मुंबई पोचतोय, ठाणा पोचतोय, भाईंदर पोचतोय, महानगरपालिका आम्ही पोचतोय. कारण या ठाणे जिल्ह्यामधून जर पाणी बंद केला तर यांना पूर्ण मुंबई खाली करावी लागेल. आज जर तुम्ही बघितलं असाल, ठाणे महानगरपालिकेमध्ये अनेक मोठमोठे डेव्हलप होत आहेत, अनेक बिल्डिंगी उभ्या होत आहेत आणि तुमच्याकडे जर नियोजनच नसेल, तुमच्याकडे जर घनकचरा टाकण्यासाठी व्यवस्थाच नसेल, मग तुम्ही हे मोठमोठ्या बिल्डिंगींना परमिशन देताच कशाला?
जर हे तुम्हाला परमिशन द्यायच्या असतील, किंबहुना जर तुमचा घन कचरा तुमच्या हद्दीमध्ये जर टाकण्यात जमत नसेल तर तुम्ही अशा परमिशन देणं बंद करायला पाहिजे. आमदार साहेब, तुम्हाला मी विनंती करतोय, कारण हा आवाज, हा जनतेचा आवाज तुम्ही महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवू शकता ही आम्हाला खात्री आहे. परंतु हे सर्व पोहोचत असताना या जनतेचा थोडासा तरी विचार करायला पाहिजे. कारण या 87 एकरवर जर डम्पिंग ग्राउंड झाला, तुम्ही आज एक दिवस इथं आल्यात म्हणून इथं फवारणी चालू आहे, तुम्ही बघत असाल. मी तर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि ठाणे महानगरपालिकेच्या महापौरांना विनंती करतोय की तुम्ही एक दिवस इथं वस्तीला राहून बघा, इथं किती घाण वास येतोय ते बघा. मग तुम्ही एक दिवस राहू शकत नाही तर आम्ही जनता इथं कायमस्वरूपी राहून आमच्या तुम्ही याच्याशी शरीराशी खेळता का, आमच्या आरोग्याशी खेळता का? म्हणून मी विनंती करतो या शासनाला, हा तर छोटासा आंदोलन आहे, परंतु जोपर्यंत आता हा डम्पिंग ग्राउंड बंद करणार नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील आणि पूर्ण जनता या लढ्याच्या बरोबर राहील. मी शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने सांगतोय की पूर्ण शिवसेना ताकदीने तुमच्या या संघर्षाच्या बरोबर राहील असं आश्वासन देतोय आणि इथे थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.